चलो.
तर नमस्कार मंडळी, मी Atharv gulekar माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आता वरती साड्यावरती आलोय ओल ओलं काढायला.
कशा
मी आणि पिंटू दादा गाडी तिकडे लावलाय, तिकडून धरून व्हिडिओ करणं काय शक्य नव्हतं म्हणून कसं रोड पण आमच्याकडे जरा खराब आहे, त्यामुळे मोबाईल काढला नाही बाहेर. तर वरती आलोय काटला वरती. तर चालू मित्रांनो आलोय, म्हणजे आमची अजून ओवळून पुढे आहे तिकडे. अडचण अडचणीतनं जायला लागतं, अड अडचणीतनं जायला लागतं. लय बॅग जंगलात आहे पूर्ण.
चला चला.
अच्छा का ओंबिले.
ए बंधू, फुल पॅक झालेली आहे, फुल पॅक.
हा कुठं आहे? तुला कुठं दिसले?
चला आजा आजा, लवकर लवकर लवकर.
तुला कुठं दिसले सांग की मला.
हा
तुला दिसले कुठं नाही तो ओलं?
फुल पॅक झाली बघ.
मला इथे काय दिसलेलं नाही, कुठं ते दिसलं. आजा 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 आहेत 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 आहेत. अच्छा कुठे आहेत?
हा हे काय वरती पिकलेत नाही?
हय
हे काय वरती पिकले आहेत? आणि त्याच्यावर जाऊया का मोठेवर?
चल तू पहिले चल, मोठ्यावरच जा.
पहिला मोठ्यावर जाऊया, नंतर छोटे, पहिले मोठे नंतर छोटे.
मित्रांनो इथे झालेत वरती, वरती म्हणजे शेंड्यात आहे. तिथून आता मोबाईल कॅमेऱ्यामध्ये पण दिसणार नाही. आता दुसऱ्या दुसऱ्या उलणीवर जाऊ.
हे बघ, लाले लाल.
हा हे भारी झाले. हा हे बघा मित्रांनो, तुमच्याकडे यांना काय म्हणतात?
हम्म लाल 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 लाल.
आमच्याकडे ओवलं म्हणतात. म्हणजे काय काय ठिकाणी काहीतरी वेगळं म्हणत असेल, मला पण माहित नाही काय म्हणतात. काय वेगळं म्हणत असेल तर कमेंट करा, दाखवतो तुम्हाला. काढ काजरा बिजरा काढ, <laughs> दाखवतो.
चलो,
ह्या काढ, ह्या काढ जरा.
हे काढतो ना लड्डे.
हा हे बघा
हम्म
अजून यातलं एक हे बघा, मला आमच्याकडे ओवलं म्हणतात.
चलो ऊपर, चलो ऊपर, चलो
तुम्ही मी नको नाही हो की येऊ, मी येतो चल. आता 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 मित्रांनो पिंटू आणि मी मी पण झाडावर चढणार आहे वर.
वरती चला, वरती चला म्हणायचं झाडावर. मराठीत बोलायचं पाहिजे, मराठीत बोलायचं, मराठीत.
अच्छा आधी खालती बस, म्हणजे खालती बस.
काय हे काम कर, हे फांतीवर उंबील आहे.
हा
काय हे फांतीवर उंबील आहे, त्याच्यामुळे चढताना जरा व्यवस्थित चढायला लागणार आहे.
सांगतोस की घाबरवतेस? कुठनं कुठनं?
हे बघ, हे बघ, ही वेल हलवायचं नाही आणि हे अशी हे धरायचं नाही अजिबात.
हा ओमिल कशावर नाहीत?
इकडं नाही बाकी कुठं, ह्याच्यावर आहे, ह्या बाबा असं टचिंग इकडं टचिंग करू नकोस इकडं, असं इकडून चल,
पहिले मित्रांनो आलेला आहे पहिला.
No touching.
परवा मुंबईवरनं गावाला आलोय. बोलू जाता जाता व्हिडिओ तरी घेऊन जा. जाता वरती झाडावर चढूया. हम्म
वरून खाली येऊ इकडे,
खायचं म्हणे वरनं खाली खालनं वर जा.
आता वरून खाली
मंडळी आलो वरती. कुठल्या कुठल्या
मेल्या आता ते तिकडे कातलावर होते तेव्हा ते
आपलं आपलं काम बघा, पिशवी सावरायचं काम आहे बघा. मी पिशवी घेऊन नाही आलो इकडं, घरनं पिशवी घेऊन आलो. खाल खाली उंच किती आहे.
परत.
आपण दोन मिनिटं जरा ओला टाकून दे. मी म्हणलं खाली उंच किती आहे, किती खाली उंच असेल रे?
हा भरपूर मोठी ओली नाही
नाही कसं आहे, इथं खाली पडला हातपाय तरी मॉडेल एवढं उंच आहे.
आता नव जिवंत पण राहणार ना
<laughs> एवढं उंच राहिलं. पिंटू आता काढायला लागलाय ओला आणि आपल्याला काम दिलंय पिशवी संपलाय वजेवाला ना.
पिशवी समजायचा जेवायला.
शेवटी आपण तेच काम करत आलो आजपर्यंत, वजेवाले.
बस असा हात
मंडळी ओला
तेच खाऊया
हा बा. तर मंडळी ओवलीवरून खाली उतरलोय आणि एवढी भेटलेत आणि अर्धे माझ्या खिशात आहेत.
फायनली.
चोरून चोरून नेत होतो, चोरून नेत
चल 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 चल, खिशातली याच्यात टाक, खिशातली याच्यात टाक, घरी नाही न्यायची.
चोरून नेत होतो पण पिंडून बघितला
टाक. हम्म तिथे कोवळ खाली पडले जमिनीवर.
भरपूर भेटले. आता त्या त्या याच्यावर मार्केटमध्ये मार मार मार्केटमध्ये ठीक आहे,
पिसवा काय भरत नाही, पिसवा भरू दे. पिशवी ठीक आहे ना? पिशवी लय मोठी जुनी आणली.
दोन तीन वर्षाची तरी असेल.
जेव्हा ओवळा भेटायची तेव्हा पिशवी नाजूक, जेव्हा ओवळा भेटत नव्हती तेव्हा पिशवी
मस्त नाजूक साजूक रवी किरणांचा एक एक सोडायचा नाही मंडळी, सगळं पाहिजे.
हम्म
काय चला हम्म आता म्हणतात ते दुसऱ्या ओळीवर जाऊया.
थेंबे थेंबे तले साचे.
या ओळीवर झाले म्हणजे आहेत अजून भरपूर आहेत पुढे, म्हणजे एकदम शेंडल आहेत ते.
पुढे आहेत ना ते, पुढे
शेंडल काढायचं म्हणजे
खाली यायला लागेल.
खाली ना आमच्या दोघातलं एक तरी खाली पडला ना डबल कुठं घरात ना बाहेर जायला बंद करून टाकते. हा त्यापेक्षा रिक्स नाही घ्यायची, आपल्या हाताला भेटत नाही गपचूप घ्यायचे निघायचं. त्यावर बावतोच चढवर
मी खाली टाकतो सर, खाली टाकतो इथं थांब.
इथं. आ हा खाली टाक.
हे दे,
वा वाघ बीग नाही येणार.
वाघ नाही, वाघ आला तर मी वर येतो खाली.
हम्म तू वरनं खाली ये पर्यंत मला खाली नाही गा घेऊन जाईल.
वाघ मी असताना वाघ घेऊन जाईल आणि ते वाघाच मी खाईन.
तू खाली वर उतरपर्यंत माझं नाही खाल्लं बाप.
तुला खायपर्यंत मी काय तिथं ओला खायत राव
तू टाक. इकडे ओंबील आहेत का बघ.
नाही.
मौत का नंगा नाच होगा. ओंबील असलं दोघं. शे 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 शिकलास अपमान.
शिंका आहे मतलब वाघ येत आहे.
आयसावर काय ते म्हणू.
हा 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 हे ओलं मस्त आहे.
चेहरा बघूया. एकदम जंगलातच आहे एकदम. फणस झालेत का? फणस नाही झाले. फणस फणस किती महिन्यात होतील रे आता?
हा
फणस आता होतील ना?
चल ना, अजून टाइम आहे.
काय माहिती, मलाच माहित नाही. कोकणात राहून कोकणी असून सुद्धा मला माहित नाही फणस केव्हा होतं त्याने काय. आता पिंटू आता एक एक खाली टाकला आणि मी आपला पिशवीत भरणार. तरी भरपूर भेटलेत. हे बघा मंडळी, एवढे ओलं काढलेत आणि अजून काढायला लागला इकडं. आहेत काय
आहे
मॉप पच्चाक भर काढतोय ओलं. टाक इकडे एक टाक. अच्छा गावात मला कॅच पकडता येत नाही. मंडळी ओलं टाकलं. ओ भारी हातातच पडलं की. आईच्या गावात चावली मुगली चावली. तर मंडळी झाले सर्व ओलं काढून. आता जरा घरी घरी जायची तयारी, घरी जरी घरी जायची तयारी चालू आहे.
मी आलो होता ना म्हणजे
चला लय भरपूर भेटले ना. कुठे गेली ती? भरपूर भेटले. आता सावकार बाबा नको असल्या करा म्हणते घर. हिथं हिथं तेवढे काढ मग या इथे तेवढे काढ. मी जरा पिशवी आणतो. हो मंडळी तरी भरपूर भेटलेत. गे गेल्या वेळेपेक्षा तरी भरपूर आहेत सोड. आईच्या गावात चप्पल उघडले.
मी जातो ओला काढतो टाकूया आपण ना.
थांब थांब दोन मिनिटं थांब बापा दोन.
तो ओला काढतो ना टाकूया आपण.
मी इथं आधी उघडं ठेवतो. आणि ही बघा म्हणजे ही ही खालची दिसलेली नाही, वरची वरची दिसली. माणसंच माणसं चौकाल तर काय लड्ड्या कसल्या बघा मंडळी.
बघ बघ
मी पण काढतो हात बरं तेवढा, नाही तर मला दोन ओवला कमी दिवस मग. हे बघ इकडं खालती पण बसलेत ती. रावस काय रावस हे बघ, ते बघ त्याचा त्याच्यातल्या बघ. आता इथं पण खाली वाकवाय त्याशिवाय भेटायची नाही.
हा
अ, हा थांब थांब. हे बघ हा राहलो नको. ओके बस.
हम्म हम्म लटकन दिलं ती.
अरे तिथं आहेत रे वर.
आपण फांती ही बघितली ना,
पुढची ती जाय ती.
हेच म्हणजे आता पुढं आहे ती.
अरे होय ती.
हे काय पुढं आहे तेवढं ती.
हा इकडं पुढं आहे. अरे थांबा इच्छा शिरी बिरी काय जो करते का? हा ही तर मी ही पकडलाय तो काढ तिकडं. नाही भाऊ आपला मेहनत भरपूर घेतोय.
वरती चढून पण असल्या लड्डे भेटल्या ना.
हम्म, खालती भेटल्या चड्डे.
पडलं
पाडू नकोस, मेहनतीवर पाणी टाकतोयस.
चांगलं बोलतो. हाय हाय हाय.
घोर अपमान. मंडळ झाले सर्व, आता निघलोय घरी. घरी जातो आता. अरे जाय वाट कुठं आहे.
चलो बाय बाय.
थांबा थांबा. झाले तरी भरपूर भेटले
करा भरपूर भरपूर.
तरी भर, होय भरपूर भेटले. किती किलोभर तरी असतील ना? हा दीड दीड किलोभर तरी आहे. पाणी कसं रे अजून काय करायचं ना?
किती काय वाटत नाही.
याचं मलाच माहित नाही. मग इथनं डायरेक्ट यायला लागत आता. शक्तिमान ये ये लवकर, धाव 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 धाव.
हे ओढून तोडलं नाही म्हणून
कुठची मग मेल्या ती कसली असायची मग
हे ओढून तोडतात नाही ना. मग ही पिशी ना दोन पिशे लागतात.
अजून? हा भरले असते ते धरायचे पण जोरात ना.
बाकी फुल आणि ओवळ काय सगळ्या ह्या दोघांचं भारी. ही ओढी नसते, हे ओढी नसते ना, ह्या दोन ओढींवर यायची गरज पण नाही.
हम्म आणि मोठी होते ना आणि एकदम.
मला त्यांच्याच घरात लागायला.
हम्म सगळ्यांची गरज पडते सगळ्यांची. चालेल.
असं सुकली. तर चला मंडळी, निघ निघतोय आता घरी.
चला मंडळी,
भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
मला जायचं आता.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. चला, बाय बाय.